यशवंतराव चव्हाण हे काँग्रेसचे नेते होते. त्यांनी काँग्रेस खूप मजबूत केली शेकापच्या विरोधात आणि त्या काँग्रेसच्या नेत्याला तुम्ही भारतभूषण पुरस्कार मागताय. तुम्ही या सहमत आहात का प्रदेशाध्यक्ष?
यशवंतराव चव्हाण साहेब नुसते काँग्रेसचे नेते नव्हते, तर या देशाच्या, महाराष्ट्राच्या विकासाकरता आणि तेव्हा एखाद्या वेळी दूरदृष्टी असणार नेता, त्यांचे दूरदृष्टी महाराष्ट्र कुठे असावा, देश कुठे असावा याकरता त्यांचं जीवन, त्यांच्या जीवनाचं कार्य आणि त्यांनी केलेले काही संस्कार, जपलेली संस्कृती, त्याच्यावर आधारित त्यांचा जीवनमूल्य आहे. आणि त्यामुळं अशा व्यक्तिमत्वाबद्दल कोण्या काँग्रेसचं नाव किंवा कोण्या पक्षाचं नाव न देता मी उदयराजन भोसले साहेबाचा आभार मानतो की त्यांनी त्या ठिकाणी त्यांना मोदीजीकडे ते निवेदन करणार आहेत आणि निश्चितपणे उदयराजन भोसले यांची भावना जी आहे ती विकसित साताऱ्याची आहे. मला वाटतं यामध्ये कुठलंही राजकारण होऊ नये. काँग्रेस भाजपचा हा विषय नाही आहे. यशवंतराव चव्हाण हे युगपुरुष होते एवढंच मला वाटतं.